नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नरेंद्र महाराजांच्या नामगजराने कळमेश्वर नगरी भक्तिमय. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा चार डिसेंबरला पार पडला. त्यानिमित्ताने कळमेश्वर शहरातील मेल रोडवरून भव्य आकर्षण अशा दिंडीचे आयोजन करण्यात आले. दिंडी कळमेश्वर शहरातून महापूजनास्थळी पोहोचली. सर्वप्रथम आरती होऊन मान्यवरांच्या प्रमुख उपस्थित समाजातील गरजू व गोरगरीब कुटुंबांना शिलाई मशीन वाटप करण्यात आले व लगेच अखंड पूजेला सुरुवात झाली. उपस्थित असलेल्या जवळपास हजारो भक्त भाविकांनी पूजा केली. त्यानंतर महाआरती होऊन प्रवचन व उपासक दीक्षा कार्यक्रम सुरू करण्यात आला. यावेळी हजारोच्या संख्येने युवक युवतींनी उपासक दीक्षा घेतली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पीठ प्रमुख राजेंद्र भोयर, पीठ व्यवस्थापक प्रवीण परब, उपपीठ व्यवस्थापक सुधीर पवार, जिल्हा अध्यक्ष ईश्वर धवड, महिला अध्यक्ष अनिता नागपुरे, नागपूर जिल्हा निरीक्षक पूजा दळवी, पीठ युवा निरीक्षक उज्ज्वला महाजन, युवा प्रमुख प्रज्वल उमाळे, विजय राऊत, अजय शेंडे, श्रावण भालेराव, देवेंद्र दलाल, राजेंद्र जोगी, राजू सेलोकर व सर्व युवा सेना, महिला सेना, संग्राम सेना व नागपूर जिल्ह्यातील पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.